नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
रणजीत पाटील यांनी केला आरोप सदाशिवराव पाटलांवर. यात्रेच्या नावाखाली घातला दरोडा. सांगली जिल्हा तालुका खानापूर विटे शहरातील ग्रामदैवत श्री नाथबाबा या नाथबाबांची यात्रा गेली कित्येक वर्षापासून भरत आहे. या नाथबाबांच्या यात्रेमध्ये मेन पूजेचा मान ज्या घराण्याला आहे त्या घराण्यातील वारस रणजीत पाटील यांनी जुन्या यात्रा कमिटीने केलेला घोटाळा पत्रकार परिषद घेऊन घणाघात आरोप करीत केली पोलखोल. पालखी विसाव्याची जागा कोणी हडप केली, मुकबधीर शाळेच्या नावावरती असणारी जागा कुठे गेली याचा हिशोब तुम्हाला येत्या काही दिवसात कोल्हापूर येथील धर्मादाय आयुक्त यांच्या समक्ष द्यावा लागेल. कारण तुमच्याकडे यात्रेचे निवेदन असताना तुम्ही काय काय प्रकार केले आहेत यात आमच्या लक्षात आले आहे. आणि आता ही नवीन यात्रा कमिटी तुमचे पितळ उघडे पाडल्याशिवाय शांत बसणार नाही अशा घणाघात आरोप केला. कैलासवासी आबासो पाटील यांनी भैरवनाथ यात्रा कमिटी स्थापन केली. त्यावेळी समाजाला बरोबर घेऊन यात्रा भरवली जात होती. परंतु काही कालांतराने तुम्ही तुमच्या फायद्यासाठी काही राजनीतिक लोकांना हाताशी घेऊन स्वतःचा फायदा करून घेतला असे आरोप जुन्या यात्रा कमिटीचे अध्यक्ष यांच्या वती नवीन यात्रा कमिटीकडून करण्यात आले. काय म्हणालेत नवीन यात्रा कमिटीचे आयोजक, चला जाणून घेऊया इंडिया न्यूज ट्वेंटी एटच्या माध्यमातून. पुणे विभाग प्रमुख दिलीप गायकवाड.
सर्व पत्रकार बंधूंना नमस्कार. पत्रकार परिषद घेण्याचे कारण म्हणजे कालेश यात्रा कमिटीतील लोकांनी काही आमच्यावर आरोप केले. त्या आरोपांचं खंडन करण्यासाठी आणि हे चुकीचे आरोप आहेत याची पूर्ण कागदोपत्री माहिती देण्यासाठी आज ही पत्रकार परिषद या ठिकाणी घेत आहे. पहिल्यांदा म्हणजे ही यात्रा कमिटी एकोणीसशे बावन्नला कैलासवासी विठ्ठलराव आबासाहेब पाटील माजी नगराध्यक्ष यांनी एकोणीसशे बावन्नला यात्रा कमिटी स्थापना केली. त्याचं रजिस्टर सर्व हे आबा पाटील यांनी केलं. त्यानंतर ह्या यात्रा कमिटीतल्या लोकांनी असे आरोप केले गेले की ही यात्रा कमिटी त्यावेळी अस्तित्वातच नव्हती. त्यानंतर एकोणीसशे ब्याऐंशी पासून यात्रा कमिटी रजिस्ट्रेशन केली. तोही मी मागील काही दिवसापूर्वी आपल्याला पुरावा दाखवला आहे मंदिरामध्ये. त्यानंतर ही नवीन यात्रा कमिटी का आज यात्रा करते ही लोकांच्यात जो वेगळा संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय त्याची तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो. दो दोन हजार चोवीस रोजी नाथ मंदिराची बैठक यात्रेची पार पडली. त्या बैठकीमध्ये आम्ही बैलगाडी घ्यावी, खिरीचा प्रसाद जो आपल्या नाथ मंदिरात गेल्या आबा पाटील यांनी चालू केला होता तो चालू करावा म्हणून आम्ही सूचना केली. तर या सूचनेला पूर्ण विरोध करण्यात आला आणि करायचं असेल तर तुम्ही करा, आम्ही काही हे करणार नाही आणि यात्रा करायला तुम्ही भरवून दाखवा, भरवा यात्रा असं आम्हाला सांगण्यात आलं. ठीक आहे म्हटलं, यांना करायचं नाही तर आपण या ठिकाणी हे सगळं चालू करूया म्हणून आम्ही यात्रा चालू केली आणि बैलगाडी शर्यती, खिरीचा प्रसाद आणि थोडे प्रथम वर्षी कार्यक्रम घेतले. त्यानंतर हे कार्यक्रम सगळे वाढत वाढत चालले. आज त्यांच्या पायाखालची जी अक्षरशः वाळू सरकल्या. ही यात्रा एवढी मोठी नवीन प्रमाण नवीन यात्रा कमिटी घेत आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते आप्पा पाटील जे आमच्यावर आरोप करत आहेत की तुम्ही खंडणी वसूल करताय, तुम्ही लोकांना दमदाटी करून वर्गणी गोळा करताय, तर तुम्ही ह्या यात्रा कमिटीच्या माध्यमातून अक्षरशः विटा नगरीवर दरोडा घातलाय. तुम्ही जे आमच्यावर खोटे आरोप करताय, तुम्हाला या ठिकाणी मी दाखवू इच्छितो, त्यांचे आप्पा पाटील यांचे वडील यात्रा कमिटीत सेक्रेटरी होते, एक मिनिट, शंकर पाटील आणि त्यावेळेचे अध्यक्ष यांच्यावरती तक्रार झाली होती. त्या तक्रारीची दखल घेऊन मान्य धर्मदाय आयुक्त ही तक्रार त्यावेळेचे नगराध्यक्ष सयाजी बापू आणि आमचे आबा यांनी ही तक्रार दाखल केली होती. तर पुणे आयुक्त यांनी अठरा दोन दोन हजार अठरा दोन एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी आदेश पारित केला, J oblique four oblique eight nine आणि अठराशे अडतीस ने मुंबई पब्लिक ट्रस्ट कायदा एकोणीसशे पन्नास कलम सहासष्ट सदुसष्ट व छत्तीस वन अ आणि कलम त्र्याऐंशी नुसार अध्यक्ष व सेक्रेटरी यांना दोषी ठरवले बाबत आदेश पारित केला व स्वतः पण त्यांनी अध्यक्ष व सेक्रेटरी यांच्यावर फौजदारी केस नंबर पाचशे सतरा ऑब्लिक एक्क्याण्णव ने दाखल केली. असा हा पुरावा आहे. आणि तुम्ही कुणा आरोप करताय? तुमच्या वडिलांच्यावर हे आरोप झाले, आज तुमच्यावरही वेळ आहे. आज पंचवीस पंधरा तारखेला माननीय कोल्हापूर आयुक्तांच्या समोर ही केस दाखल केलेली आहे आम्ही. त्या केसमध्ये त्यांनी जे घोटाळे केलेले आहेत, आपल्या यात्रा कमिटीच्या मायणी रोडला चार गुंठे जागा आहे, त्या जागेची आज कोट्यावधीची व्हॅल्यू व्हॅल्यू आहे, जवळजवळ साठ सत्तर लाख रुपये गुंठे जमीन आहे. ही जमीन यांनी सोळा लाख रुपयाला विक्री केली, संदीप पाटील नामक ही सोळा लाख रुपयाला विक्री केली. त्याचा विक्री करून त्यांनी स्वतःच्या खात्यावर पैसे घेतले. त्याचाही तुम्हाला या ठिकाणी मी पुरावा दाखवतो. हा बघा पुरावा आहे, स्वतःच्या खात्यावर पैसे घेतले. माननीय अध्यक्ष सदाशिव भाऊ हनुमंतराव पाटील साहेब हा सोळा लाख रुपयाचा चेक यांनी स्वतःच्या खात्यावर घेतला. ही जागा कोणाची? तर यात्रा कमिटीची जागा. पैसे कोण घेते? हे स्वतः. त्यावेळी कोट एक कोटी रुपये काहीतरी व्यवहार आहे त्यावेळी झालेला आहे आणि सोळा लाख रुपये या ठिकाणी दाखवलेले आहेत. म्हणजे सगळे खोटे आरोप करायचे आमच्यावर, आम्ही दमदाटी करून वसुली करतोय, हे करतोय. अहो तुम्ही अक्षरशः दरोडा घातलाय ना, विटा नगरीची या नाथबाबाची जमीन तुम्ही विक्री केलेली आहे. हे जे सगळे पुरावे आहेत या ठिकाणी.
आणि आज ते संदीप पाटील तिथं कॉन्ट्रॅक्टर राहतात. त्यानंतर नागरी हक्क संघटनेने त्याच्यावर एक तक्रार दाखल केली सांगली आयुक्तांजवळ. त्याचा तक्रारीच्या भीतीपोटी तुम्ही ती जमीन परत माघारी घेतली, परत तुमच्याच खात्यातून तो चेक संदीप पाटील यांना देण्यात आला. नंतर आज तिथं अशी परिस्थिती आहे, आपल्या विट्या नगरीचं दुर्दैव आहे की आज आपल्याकडे ते पैसेही नाही, ती जमीनही नाही. तिथं ते संदीप पाटील कॉन्ट्रॅक्टर आज टोलेजंग बंगला बांधून राहत आहेत. सगळ्या विट्यातील लोकांनी जाऊन तिथं पाहावं. म्हणजे जमीन पण गेली, पैसा पण गेला आणि सगळंच गेलं. दोन एक वर्ष तुम्ही या पैशाचा वापर केला आणि ते पैसे नंतर त्याचे काय झालं काय नाही हे तुम्हाला पंधरा तारखेला कोल्हापूरच्या आयुक्त, धर्मदायच्या आयुक्त साहेबांसमोर सगळं सांगावं लागणार आहे. हे केस आम्ही सगळी दाखल केली. म्हणजे हे सगळं खोटं का नाटक करायचं आणि विटेकरांची या डोळ्यात माती फेकायची, हे ते तुम्ही किती दिवस चालवणार आहे? आज तुम्हाला चाळीस वर्षात कोणी विचारलं नाही, पण आज ही नवी यात्रा कमिटी व मी स्वतः तुम्हाला आज हे विचारतो, या प्रश्नाची तुम्हाला उत्तर विटेनगरीला द्यावी लागतील. हत्तीचं काय झालं? हत्ती आज दीड वर्ष झालं आपल्या विट्यात नाही. हत्तीची तुम्ही माहिती देत नाही, काय काय झालं, हत्ती आहे नाही कुठं आहे, त्या या त्या हत्तीची तुम्ही पूर्ण माहिती देत नाही कोणाला. आणि त्यानंतर बाकीच्या गोष्टी सर्व काढायला म्हणजे ही नुसती फक्त आठ दिवसात आम्ही माहिती गोळा केलेली आहे, थोडं बाहेर काढायचं नव्हतं, पण तुम्ही जे कुरघोड्या करताय म्हणून हे सगळं काढण्यात येते, त्याची तुम्ही दखल घ्यावी. आणि हा तेरा व्यवहार झाला आणि चौदाला त्यामध्ये नागरी हक्क संघटनेने तक्रार केली. त्यानंतर चौदा साली हा दस्त फिरवून घेण्यात आला. पण फिरवून घेताना घेतला फिरवून तोपर्यंत त्या संदीप पाटील यांनी सगळी बिल्डिंग कॉन्ट्रॅक्ट सगळी बांधून बिंधून तशीच तयार करून ठेव घेतलेली. मग ती तुमची जबाबदारी होती ना, तुम्ही जशी विकली तशी ती जमीन देवाला आपल्या यात्रेला वापरण्यासाठी तुमची जबाबदारी होती, तुम्ही माघार घेतली नाही. आज दहा बारा वर्ष पाटील यांनी काल आरोप केले, त्यांच्या मालकांनी जे सांगितलं तेवढंच बोलावं. आपले वजन किती, आपण बोलतोय किती, कुणावर बोलतोय याचं जरा भान राखा. आपण आपले कारकीर्द जरा तपासा. आपच्या आपल्या वडिलांवरती या ठिकाणी गुन्हा दाखल होताना आपल्यावरती शंभर टक्के या ठिकाणी गुन्हा दाखल होईल, कारण की आपली कारकीर्द संभाळ आपली कारकीर्द बघून आपण बोला. आपण आबा पाटील यांच्या घराण्यावर बोलतोय. आबा पाटील यांनी आजपर्यंत कधी असला उद्योग केला नाही आणि असली कधी शिकवणही दिलेली नाही.